माग. ये. ये इकडे.
राया खूप मागात पडेल हा तुला हे.
ए मागात पडणाऱ्या माग.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Tak आज पुन्हा एकदा मनापासून तुमचं स्वागत करतो माझ्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण खूप खास आहे बरं का. आज राया भाऊ मंजिरी ताईला बंदूक लावतो डोक्याला आणि जयला धमकावतो की मी हिला गोळी मारेन, मला इथून जाऊ दे बाहेर, जेलमधून बाहेर जाण्यासाठी. तर ही मंजिरी ताई आणि राया हे दोघे मिळून <laughs> जयला फसवतात आणि तिथून बाहेर जातात. तर हा थरारक व्हिडिओ, हा थरारक सीन कशा प्रकारे शूट झाला ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
याला धर, याला धर, ह्याच्यामध्ये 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 याला धर आणि मंदिरला ही धर. हे धर. ये चल चल.
बरोबर.
ए बादलो, ए तुम्ही माग.
ये ये भाऊ माग.
ए नाही, इकडे सगळे सगळे इकडे. चल चल चल, मागे नाही तर गोळी
राया खूप चुकीचं करतोयस हा तू.
गोळ्या घाल्या, गोळ्या घाल्या.
गोळे बा, गोळी घालेन, गोळी घालेन, गोळी घालेन, मागे वा.
राया चुकीचं करतोयस. राया तुला एक चान्स देतो.
आणि या दोघांना घेऊन तू पळून जाणार तिकडे. तू ड्रायव्हरला घेऊन बांधता बिनता आणि खरं काय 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 काय
हो.
ड्रायव्हर
आधी एक तर चूक केली, सात अडकलास आणि आता मित्रांना पाठवून मला तुला सोडवायला सांगतोस. आणि कसं सोडवायचं मी?
सोडू म्हणजे अगं तू सोड.
लागलं.
माग हो आधी मला बाहेर काढायला त्याला उडवी नाही गेला.
काय काय करतोयस तू? हे राय काय काय करतोयस तू?
राया, अरे काय करतोयस तू हे?
ए,
ए
राया,
तू नुसती
मागापासून बाड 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 लावल्या मागापासून तोंड बंद नाही तर गोळ्या घालला डोसक्यात.
नाही तर काय राया, काय बोलतोय तू हे?
ए काय बोलतोयस तू हे? हा अख्ख्या
नुसती बडबड झाली. ऐकलं नाही काय? चल लवकर सोड मला. मगापासून बडबड ऐकतोय मी, आता लवकर सोड मला.
बघा म्हणजे
याला राया काय बोलतोयस तू?
राया काय बोलतोयस तू हे?
हे बघ, हे झालं की ना, लवकर सोड मला, लवकर सोड.
गोळ्या घाल. सोड मला, चल सोड.
राया तू वेडा झालायस का?
राया तू वेडा झालायस का? मलाच काय अख्ख्या पंढरपुराला माहिती आहे की तुला काय करणार आहे.
असं डायरेक्ट दिसतं असं नसतं.
असं तुला जे माहित आहे ना, जे दिसतं तसं नसतं.
बघायचं तुला.
हा तसंच आहे. हा काय
मधलं मी कापतोय, मधलं मी कापत चाललोय. चल, म्हणजे तू मारूच शकत नाही. असं दिसतं तसं नसतं. बघायचंय तुला, विसरू नकोस. मी राया राया, जिथं राया तिथं नो दया माया. अरे अरे राया राया सोड ना मला. मला अभि उधर आहे,
राया, अरे काय काय मला मला दुखतंय.
मान मोड.
मला दुखतंय.
ए दुखतंय, मान मोडीन.
आता इथं तुझा तो ॲडिशनल हे जाईल.
हा, ते वाक्य झालं मान.
मला ना इथे आधीच आहे ना, मला बोलताना मागे हो मागे हो बोल.
मान माग हो
सॉरी सॉरी,
हा
गोरपड्या खरं गोळी घाल.
इथे ती म्हणते की माझी मान हे होते. राया करेक्ट करेक्ट, उधर ही जा.
राया, अरे काय?
वो बीच वाला जो आहे ना सोड तिला, ते कंटिन्यू सेमच आहे ते.
हा
माझी सटकली, आता मी कोणाचा विचार करणार नाही.
हा
हा तिथं मी ना इथं जीव घेईन, मी इथं जीव
तीन मोजाच्या आत सोड नाही तर भाई.
हे बघ गोरपड्या जीव की नाही इथं मी हो डोक्यात जाऊ नका.
घेईन आणि लग्न मग कोणाशी लग्न करतो रे?
मग कोणाला लगीन करशील?
लग्न करणार हा, मग कोणाशी लग्न करशील?
हा कोणाला लगीन करशील बोल की.
बोल.
हे बघ आता हे माझी बायको नाही, तुझी बायको आहे. माझी बायको नाही.
इधर इधर <laughs> माझी बायको, तुझी बायको.
नाही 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 उभा.
सब लोग इधर आ जाना.
उभा लवकर.
दोपे नहीं रोक सकता था उसको.
अरे ये
हाँ, ये खोला, सपोज ये खोला, ये लांबो लांबो लांबो.
मागो.
लांबो.
मैं इधर आ जाता हूँ.
तो ये बंदूक भी है ना उसकी तरह, तो ये लोग इसको खींचेंगे.
तू इधर ये.
तो ये बंदूक इसको ऐसे ऐसा ये लेना नहीं.
कंटिन्यूअसली, हाँ. कंधे
मागो नाही तर आता
मागो नाही तर खरं गोळी घाल.
ये दरवाजा खोल के मैं इधर आ जाता हूँ.
करेक्ट, लांबो नाही तर गोळी. आता आता इधर घेऊन या, आता इकडे ये.
इधर इकडं.
हा, इकडं हो. चल, हो इकडं, हो इकडं, हो इकडं, हो इकडं, हो इकडं. हा, आता इथं त्याला घे, त्याला मस्त खेचून घे. ये बा, चल. ए, राया, काय करतोय?
ये राया.
ए,
राया, राया महागात पडेल हा तुला.
ए, तो वाकला.
वो बाजूला मतलब आपको बोल रहे हो, बीच बाजू शर्ट जो ऐसे इधर आ जाना.
राया, महागात पडेल तुला.
सस्ती चीज का शौक हम नहीं.
अरे माशा.
And action. One more.
बोल.
मी काय म्हणते?
रोल. ऍक्शन.
माझा आहे तुझा माझ मी आवडतो नाही. रायाला उडत्या पाखराचं जमिनीवर आवडत नाही. रायाला उडत्या पाखराचं जमिनीवर आणायला लय आवडतं, कळलं का? काय लय हौस आली ना तुला रायाशी पंगा घ्यायची, हा? तर तुझी हौस म्या पुरवतो, कारण रायाशी पंगा म्हणजे
राया, अरे अरे, काय चाललंय तुझं आणि काय केलंस असं? तिकडे आधी चुकलास, वर अडकलास, आता मित्रांना सांगून तुला सोडवायला सांगतोयस. आणि कसं सोडवू मी?
तू सोडू शकते, तू सोडवणार.
आणि तेच विचारते ना, कसं सोडणार आहे मी? आणि काय रे, हा? त्या जयवर हात उचललास तू, मारलास त्याला. काय चाललंय? तू का केलंस असं? अरे काय विचारतेय मी? आणि एकदा हात मारत होते तिथे, साधा एकदाही वळून बघता आला नाही तुला. मी काय करणार होते तिथे? बोल ना आता.
माझं ऐकून तरी घे, मी काय म्हणतो ते तरी ऐक.
काय ऐकून घेऊ? ऐकण्यासारखं काय सोडलंयस आता?
मंजिरी.
काय विचारतेय?
तू इथे काय करते? सोड त्याला.
नाही, नाही सोडायचं मला. त्या जा विचारायला आली. का असा मूर्खपणा केलास तू? आता बोल ना.
मंजिरी, सोड त्याला. तू काय करतेस हे? सोड त्याला.
मी ऐक पाहिजे.
हाँ, ओके, बंदूक निकाल ले, बंदूक निकाल ले, जस्ट हाँ, बस बस.
हात
रेडी. हात बंदूक खालून वरती घ्यायची, त्या हिशोबाने राहा. ए ए.
And rolling and action.
अरे बोल ना.
ए, माग.
राया, अरे काय करतोयस?
ए, माग हो, माग हो, नाही तर गोळी घालणार ना. माग.
राया, राया.
अरे राया बिया गप. मागापासून राया राया चाललंय. तोंड बंद करा ना, तिच्या डोक्यात गोळ्या घालल्या. आता सांगतोय, डोक्यात जाऊ नकास.
Cut. One more.
ए चल सोड.
दरवाजापासून निकालण्यापासून पोलीस लोक दिली
आवाज करा ना. ए सोड, ए, ए, काय करतोय? ए, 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 ए.
ऍक्शन.
अरे काय
माग.
राया, राया काय
ए, चुप.
राया.
करतोय?
ए राया बिया गप गप बसायचं ना, तिच्या डोक्यात गोळ्या घालल्या तर दरवाजा उघड, दरवाजा उघडण्याचा ठोकतो बघितला.
ए.
काय बोलतोस तू? नुसते बडबड करू नको.
कोण?
हा, अजय म्हणतो काय बोलतोस तू राया?
त्याच्या मागे
ए तुझी बडबड नको, ऐकलं नाही का? लवकर सोड मला, इथे उडवेल ना हिला. तू वेडा झालायस का? का मला खूळ लागल्यासारखं वाटतं?
काय बोलतोस तू? अरे काय बोलतोस?
सगळ्या पंढरपुराला माहिती आहे तू मंजिरीला काहीच करू शकत नाही.
अरे मंदिर की लाईन है ना बीच में.
घेऊ का मी?
And action.
ए, काय बोलतोस तू हे?
ए आगापासून ऐकलं का? काय बडबड लावल्यास? मी गोळ्या घालले, दरवाजा उघड पाटकन.
अरे ए, बडबड बंद कर तुझी. मलाच काय अख्ख्या पंढरपुराला माहिती आहे की तुला काय नाही करणार.
हं? असं वाटतं, पण तू हे बी ऐकलं असशील की जे दिसतं तसं नसतं. जे बघ शोरा या जनावर आहे, जनावर सोडणार नाही ना.
अरे अरे काय करतोयस?
खरंच गोळ्या घालेन मी, सुट्टी देणार नाही, आधीच सांगतोय.
मान दुखते माझी, सोड.
ए ए गप गप बस. तू मागो मागो, मान दुखत्या, मान मोडून गोळ्या घालल्या.
राया,
पण काय रे, तुला लग्न करायचं हिच्याबरोबर?
ए घोरपड्या, लगीन करायचं ना तुला हिच्यावर? हा, गोळ्या घातल्या कोणावर लगीन करशील? हा, आणि या समजायला तू जबाबदार असशील हा? हा बघ, तीन म्हणायच्या आत जर का नाही उघडलं तर आई शप्पथ सांगतो, गोळ्या घालणार हिला. एक
राया,
हा मंजिरी, आता तुझी हालचाल होती जरा.
एक गप.
राया सोड, राया सोड. Rolling and action.
राया, अरे ऐक.
तीन म्हणायच्यात गोळ्या घालणार नाही, सॉरी.
तीन महिन्याच्या आत सोड.
हा Ready.
3 वाजता दरवाजा उघड.
Rolling and action.
ये घोरपड्या, तीन म्हणायच्या दरवाजा उघड नाही तर गोळ्या घालणार गेला.
राया, अरे ऐक, ऐक.
एक एक दोन हे बघ, तीन.
अरे अरे तू सोड मला.
ए थांब थांब.
उघड उघड.
तेली.
यावर मागवायचा.
राया, अरे सोड. ऐक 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 ऐक.
ए तोंड बंद, तोंड बंद. काय ऐकणार आहे? गप. उघड उघड, लवकर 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 उघड. चल चल, मागो मागो मागो, गोल घाल.
राया, अरे.
माग माग माग. ये ये इकडे.
राया खूप मागात पडेल ना तुला हे.
ए मागात पडणार आहे, माग हो. चल चल, बाहेर हो, माग. चल तिकडं चल, माग हो. चल मी बाहेर पुढं. चल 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 जय.
निघ मागे परत.
Cut. Okay. Action.
दीड दमडीचा गुंड, अरे वर्दीच.
And action.
दीड दमडीचा गुंड, वर्दीचा तरी मान ठेव.
वर्दीचा मान ठेव.
And action.
बोल बोल, त्या ACP ला तू ठरवून मारलंस ना? हा? बोल. अजून माझा पुरा पॅराग्राफ
हा, सुपारी कोणाच्या सांगण्यावर वाजवली? बोला.
Roll. And action.
बोल बोल, त्या ACP ला तू ठरवून मारलंस ना? हा? तुला काय वाटतं, तू काय बी करशील आणि कुणाला काय कळणार नाही? हा? अरे शिंद्या, काल आलायस तू या लाईनीत, हा? आणि मोठा शानपणा करायला लागलायस.
हा, आणि त्यामुळे तुला खंड काय माहित नाही. अरे तू काल आला या लाईनमध्ये, एका भल्या माणसाचा खून केलास तू, सुपारी वाजवलीस, कोणाच्या सांगण्यावर ना बोल. अँड
Roll. And action.
ए चिंदी, काल आलायस तू या लाईनीत, हा? आणि मोठा शानपणा करतोयस. अरे सुपारी वाजवलं, एका भल्या माणसाचा खून केलायस तू. बोल बोल बोल, कुणाच्या सांगण्यावर?
And action.
बोल, कुणाच्या सांगण्यावर समज केलंस? बोल.
हे तुला बी चांगलं माहित आहे. आणि असं पण तो किती बी मला विचारलंस ना.
हे बोलताना हात खाली करून टाकायचे डायरेक्ट. हसला की ते हात खाली करायचा, सरळ करायचं.
ओके.
आणि बाकी पोलिसांना कळलं तर ते पकडतील. हळूहळू बोला.
रोल अँड बोल बोल अँड ऍक्शन.
बोल, कुणा सांगण्यावर केलंस? बोल.
हे तुला बी चांगलं माहित आहे. आणि तो किती बी विचारलंस ना तरी मी तोंड उघडणार नाही. आणि असं पण.
हा, आणि तू
And action.
काय? फाटले हा? मला बघून फाटले. मुळात दुसऱ्याला बघून आपली फाटावी असलं काम करावंच कशाला रे? हा? आता ठीक आहे, फाटल्या ना, घाबरलाच नाही, तर आता मला समजा खरं खरं सांगायचं. बोल. सांग मला ACPचा.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ?
खरंच खूप मजेशीर आणि इंटरेस्टिंग असा हा व्हिडिओ होता आणि यातून शिकायलाही मिळतं की शूटिंग कशा प्रकारे होते, म्हणजे सर कसे समजून सांगतात आमचे डिरेक्टर. हा सीन शूट होण्याच्या आधी किती प्रकारे आम्ही रिहर्सल करत असतो, किती प्रकारे त्या सीनची प्रॅक्टिस असते, हे या सीनमध्ये तुम्हाला बघायला मिळालं. या सीनमध्ये मी सुद्धा होतो, मी आणि डंकी, पण नंतर त्यावेळेला मी शूट नाही केलं. मी ज्या सीनमध्ये नसतो ना तेच मी शूट करू शकतो आणि ते तुम्हाला दाखवू शकतो. मित्रांनो, असेच नवनवीन मेकिंगचे व्हिडिओ BTS तुम्हाला दाखवण्यासाठी मी सदैव तत्पर असतो. मी तुमच्यासाठी खूप मेहनत करत असतो. तुम्ही त्यासाठी कृपा करून प्लीज सबस्क्राईब करा. आपल्याला पुढचं टार्गेट आहे 10,000 सबस्क्रायबरचं, तर ते पूर्ण करायचं आहे. त्यासाठी तुमची खूप मदत हवी आहे. तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.